अरे कुण्या देवाला निवद धावला, अरे याला कशाचा खजिना. ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, अगर दुश्मनी निभाओगे तो शैतान बन जाओगे. अरे सिर्फ एक बार भीम से दिल लगा कर देखो तो मेरे प्यारे मनोज भाई जैसे प्यारे इंसान बन जाओगे, प्यारे इंसान बन जाओगे. कुण्या देवाला निवद धावला,
कुण्या देवाला निवद धावला, कुण्या देवाला निवद धावला,
अरे याला कशाचा खजिना घावला,
याला कशाचा खजिना धावला, याला कशाचा खजिना धावला.
अरे कुण्या देवाला निवद धावला आणि याला कशाचा खजिना घावला. बाप खरा तो बाप भीमराव, बाप खरा तो बाप भीमराव, बाप भीमराव बाजूला ठेवला, बाप भीमराव बाजूला ठेवला अन बारा बापाचा अंगारा लावला.
झालं काय दिलं बाबासाहेब आंबेडकरांनी? सर्व दिलं, सर्व दिलं. कुणीतरी सांगावं हे नाही दिलं, कुणीतरी सांगावं. दत्ता शिंदे त्या दिवशी त्या तुमच्या समोरच जीव त्यांनी बोला, बाबासाहेबांनी हे दिलं नाही, एवढं सांगावं कुणी मला. भीम ने हमारे वास्ते क्या नहीं किया, भीम ने समाज के वास्ते क्या नहीं किया, अरे भीम ने इस देश के वास्ते क्या नहीं किया, सब कुछ किया, लेकिन किसी से पैसा नहीं लिया, पैसा नहीं लिया. आणि भाईचं कार्य असंच होतं, निस्वार्थीपणाचं कार्य होतं बांधवानो भाईचं. आनंद मिलिंद जरी त्यांचे मित्र फिरत असतील, परंतु भाईच्या पहिल्या निवडणुकीला दत्ता शिंदे त्यांच्या सोबत निवडणुकीला प्रचाराला मी होतो, हे सर्वांना माहिती आहे. मी ओरिजिनल काम करायचं भाईच्या सोबत, डुप्लिकेट नाही. बाप खरा तो बाप भीमराव, बाप भीमराव बाजूला ठेवला ग, बाप भीमराव बाजूला ठेवला आणि मधल्या अंगारा.
बाप खरा तो बाजूला ठेवला, बारा बापाचा अंगारा लावला. बाप खरा तो बाजूला ठेवला, बारा बापाचा अंगारा लावला. बाप खरा तो बाजूला ठेवला, बारा बापाचा अंगारा लावला.
56च्या अगोदर, 56च्या पाठीमागे जा, 56ला दीक्षा दिली बाबासाहेब आंबेडकरांनी, परंतु अगोदर काय होतं? अरे जातीवाद्यांनी फेकलेल्या पतरवाळ्या, त्याच्यावरचा भात काढून माझ्या आईनं लहानपणी दत्ता शिंदेला खाऊ घातलेला आहे, ती जाणीव आहे. परंतु आज बापाच्या पुण्याईनं सकाळचं जेवण वेगळं, दुपारचं जेवण वेगळं, संध्याकाळचा जेवणाचा हिसाब नाही बापू. हाय हाय, चुरून बुरून वरतून सरकून, आणि त्याच्यामध्ये त्या ताटामध्ये आणखी ताटामध्ये काय पडलं का रे? पडलं की ही बापाची पुण्याई. ते हरामखोर इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ, ह्याचा अंगारा लाव त्याचा अंगारा लाव त्याचा अंगारा लाव. तो भाईनं कुणाचा अंगारा लावला नाही. एकमेव बाबासाहेब हृदयामध्ये मरे बाबासाहेबासाठी जगे बाबासाहेबासाठी. हे भाईचं ध्येय होतं बांधवानो, हे दत्ता शिंदेला चांगलं माहिती आहे. लक्ष द्या. खाऊन बापाचं लय भलं मोठं, अरे फुगलं नगाऱ्यावानी हे पोट. खाऊन बापाचं लय भलं मोठं, फुगलं नगाऱ्यावानी हे पोट. दुधा तुपा दुधा तुपा तुपाची ही बोट, दुधा तुपा तुपाची ही बोट. आलं जेवायला सोन्याचं ताट. तरी काय म्हणता गदड? म्हणतो पाषाण दगड पावला, म्हणतो पाषाण दगड पावला, याला कशाचा खजिना घावला.
खजिना घावला, याला कशाचा खजिना घावला.
बाप खरा तो बाप भीमराव, बाप खरा तो बाजूला ठेवला आणि त्याला बापाचा अंगारा.